नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. मागील बऱ्याचशा दिवसापासून शेतकऱ्यांना आता सूर्यप्रकाशाची गरज आहे. पिकांना पाने पिवळी पडत आहेत, त्यामुळे सूर्यप्रकाशाची महत्त्वाचा जो बदल पाहिजे आहे तो दिनांक 29 जुलैलापासून स्टार्ट होणार आहे. राज्यातल्या सर्व जिल्ह्यांना हा सूर्यप्रकाश मिळणार आहे. म्हणजेच विशेष विशेष करून पाहायला गेलं माहिती ही पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाडा तसेच मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यासाठी तेवढीच पोषक असणार आहे. कोकण किनारपट्टी, मुंबई, नाशिकचा पश्चिमेकडील भाग, साताऱ्याचा पश्चिमेकडील भाग, सांगलीचा पश्चिमेकडील भाग आणि कोल्हापूर या भागांना हा सूर्यप्रकाश पाहिजे तसा नाही आहे. पण नगर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी, लातूर, धाराशिव, लातूर ची कंडिशन सगळीकडे चांगलीच आहे. त्यानंतर नांदेड, हिंगोली, वाशिम, पूर्व विदर्भातले सर्व जिल्हे आणि विदर्भातलेही सर्व जिल्हे, खानदेशातलेही सर्व जिल्हे, या सर्व जिल्ह्यांना सूर्यदर्शन हे दिनांक 29 तारखेपासून चांगल्या पद्धतीनं स्टार्ट होत आहे. तर मित्रांनो, ह्या चॅनलवरती आपण हा प्रथमच व्हिडिओ टाकतो, कारण की THFS weather अंतर्गत जसं तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळा आहे तसंच THFS weather अंतर्गत या चॅनलवरती इथून पुढे हमेशा शॉर्टकट व्हिडिओ असणार आहेत. 30 मिनिटाचा लाईव्ह बऱ्याच जणांना कंटाळा येतोय बघायला, तर त्यासाठी हा शॉर्टकट व्हिडिओ असेल आणि सविस्तर तालुक्याने ह्या माहिती आपण त्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा देत आहोतच आणि देणार सुद्धा आहोत. पण हे जे नवीन चॅनल आपण आज लॉन्च केलं आहे THFS weather अंतर्गत, तर या चॅनलसुद्धा भरभरून प्रेम देत चला, कारण की या चॅनलवरती शॉर्टकट व्हिडिओ माहितीसुद्धा आपण प्रत्येक सकाळच्याला दिवसभर कुठल्या भागामध्ये काय कामे करता येईल, कसं खतांचं नियोजन करता येईल, खंडाची अपडेटसुद्धा आपण प्रत्येक जिल्ह्यानुसार आणि प्रत्येक स्टेटसनुसार देणार आहोतच. म्हणजे विशेष करून राज्यामधल्या जर उदाहरणार्थ विदर्भाचा स्पेशल व्हिडिओ याच्यावरती असणार आहे, मराठवाड्याचा स्पेशल व्हिडिओ असणार आहे. जसं जसं विभाग आहेत पश्चिम महाराष्ट्र, पूर्व विदर्भ, मध्य महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, त्या पद्धतीनं आपण याच्यामध्ये व्हिडिओ देत चालणार आहेत. त्यामुळे ह्या चॅनलवरती सुद्धा तुम्ही चांगलं प्रेम द्या, सबस्क्राईब देखील करत चला आणि सगळ्यांना जय शिवराय. तर मित्रांनो, अजूनही काही थोडक्यात सांगायचं बाकी आहे. तर आता बरेच जण म्हणतील, साहेब मग उद्याच्या 27-28 तारखेला, सॉरी 28 तारखेला पावसाचा जोर कसा राहील? तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये जो नाशिक वगैरे पट्टा आहे, वैजापूर जो दुष्काळी पट्टा आहे, पर्जन्य छायेचा जो पट्टा आहे, यामध्ये 28 तारखेला दुपारनंतर किंवा दिवस मावळतात जोर वाढणार आहे. उद्याची तारीख फवारणीसाठी यांच्या भागात योग्य नाही, पण थोडंफार बीड जिल्ह्याला थोडीशी संधी मिळू शकते 28ला, पण सगळ्यांनी 29लाच निर्णय घ्यावा असं माझं वैयक्तिक मत आहे. पूर्व विदर्भ आणि मराठवाड्याचा जर विचार केला, पूर्व विदर्भामध्ये मेघगर्जनेसह पाऊस 5 ऑगस्टपासून स्टार्ट करतोय. त्यामुळे हा जोरदार पावसामुळे पिकांचा पुन्हा नासाडी होण्याचे चान्सेस देखील जास्त आहे. त्यामुळे फवारणी, बुरशीनाशके जे काही तुम्ही नियोजन करता त्या पद्धतीने नियोजन करा. आणि खंडाचा लाईव्ह आपण मित्रांनो दिला आहे, खंडाचा लाईव्ह देखील तुम्ही तोडकर हवामान अंदाज चॅनलवरती देखील पाहू शकता. आणि विशेष करून ज्यांना खंड समजला नाही आहे त्यांनी www.todkarhavamanandaz.com वरती सविस्तर माहिती मॅसेजसुद्धा दिलेला आहे.
तो वाचू देखील शकता. कोणत्या विभागानुसार किती तारखेला खंड आहे, खंडामध्ये कोणत्या तारखेला पाऊस येऊ शकतो, खंडाची तीव्रता कोणत्या जिल्ह्यांना अधिक आहे, खंडामध्ये काय काय बदल घडू शकतात ही सविस्तर माहिती दिली आहे. आणि तो मॅसेज दिल्यापासून बऱ्याच ठिकाणी खंडाचीही मॅसेजची माहिती तुम्हाला व्हॉट्सअपवरती फिरताना मिळतील. पण अचूक माहिती गेल्या वर्षीपासून जे खंडाचे अपडेट आपण देत आहोत इथून मागे कोणीही देत नव्हतं, त्यामुळे व्यवस्थित त्याविधी माहिती वाचा, नियोजन व्यवस्थित करा. आणि परतीचा प्रवाससुद्धा मी त्या खंडाच्या व्हिडिओमध्येही सांगितला आहे, तो देखील तो व्हिडिओ पुन्हा पहा. आणि विशेष करून परतीचा प्रवास दिनांक 16 तारखेला सप्टेंबर महिन्यामध्ये तो सुरुवात करेल किंवा बरसायला सुरुवात करेल. पण 11 सप्टेंबरपासून ते 16 सप्टेंबरला कोणत्याही क्षणी परतीचा प्रवास सुरू होईल. गणेश उत्सवामध्ये हा पाऊस मुसळधार बरसण्याची शक्यता दाट आहे. नदी नाले ओढे सगळ्या धरणामध्ये पाणी भरणं, गायकवाडी असेल, येलदरी असेल, जे काही मांजरा वगैरे नद्या असतील, खडकवासला तर पूर्ण भरलं आहे, म्हणजे अशा प्रकारचे नद्या वगैरे भरणं हे त्याच महिन्यात घडणार आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये सुद्धा पाऊस हा मुसळधार आहे, पण सप्टेंबरमध्ये जास्त आहे, ऑगस्टमध्ये थोडं खंडामुळे ताडण मिळते. सगळ्यांना पुन्हा एकदा जय शिवराय. व्हिडिओ आवडला असल्यास सगळ्यांना शेअर करत चला आणि चॅनलला देखील भरभरून प्रेम द्या. जय शिवराय.